नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गूळ आणि दुधापासून पेढे बनवूया. फार छान लागतात ते चवीला. इथे मी अर्धा कप गूळ घेतलेला आहे. ह्याच्यात आपल्याला घालायचं आहे अर्धा कप कोमट दूध व आपल्याला हे अर्ध्या तासासाठी असं झाकून ठेवूया. सर्व गूळ आपल्याला दुधात वितळून घ्यायचा आहे. बघा, अर्ध्या तासाने बघितलं आपण तर सर्व गूळ वितळलेला आहे. ते सर्व मिश्रण आपण चांगलं गाळून घेऊया व गाळल्यानंतर ह्याच्यात आपण घालूया एक कप मिल्क पावडर आणि गॅसवर ठेवायच्या अगोदर आपण टेबलस्पूनने छान असं हे सर्व मिक्स करून घेऊया. आपण ह्याच्यात गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत. सर्व मिक्स झालेलं आहे. आता गॅसवर, स्लो गॅसवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. पण गॅस फास्ट करू नका आणि ह्याच्यातून हातही बाहेर काढू नका. कंटिन्युअसली असंच फिरवत राहा, नाहीतर सर्व आपल्याला मिश्रण खाली चिटकून जाईल. आता हे जोपर्यंत एक गोळ्याचा आकार घेत नाही तोपर्यंत आपण असंच हे शिजवत राहायचं आहे. ह्याच्यात एक टेबलस्पून तूप घालायचं आहे. मी ह्याच्या अगोदर एक टेबलस्पून वेलची पावडर घातली आहे, पण ते व्हिडिओमध्ये आलेलं नाही आहे, सॉरी. बघा, छान वेलचीचे दाणे दिसत आहे. गॅस बंद करूया आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया थंड करायला. थंड झालेला आहे. मी ह्याला दुसऱ्या प्लेटमध्ये घेतलेलं आहे. आता थोडं थोडं ह्याच्यातलं आपण पोर्शन घेऊया आणि छान मस्त असे पेढे वळवून घेऊया. तुम्हाला पाहिजे त्या साईजचे तुम्ही छोटे मोठे पेढे करू शकता. मी हाताला थोडं तूप लावलेलं आहे. आता हे सर्व पेढे असेच करून घेऊया आणि आपण एका तासासाठी हे असेच बाजूला ठेवूया, म्हणजे तूप सर्व आतम आतपर्यंत मुरेल असं. बघा, सर्व पेढे तयार झालेत आपले. आता बघा, एक दीड तास झालेला आहे मला साईडला ठेवून. तूप चांगलं मुरलेलं आहे आणि पेढेही बघा छान असे झाले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.